एक लक्ष अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एस आर पी बद्दलची जी काही संपूर्ण माहिती आहे ती या व्हिडिओमधून पाहणार आहे, जेणेकरून होणाऱ्या पेपरसाठी तुम्हाला खूप आवश्यक आहे. ठीक आहे, ही एक लक्ष अकॅडमी आहे आणि आपलं हे एस आर पी बद्दलची आज आपल्याला माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, चला पहा मग काय म्हटलेलं आहे. एस आर पी एफचा एक फुल फॉर्म आहे स्टेट, काय म्हटलेलं आहे पहा, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स. हे आपल्या स्टेटचं म्हणजे राज्याचं आहे, महाराष्ट्राचं एक बल आहे, त्याला आपण राज्य राखीव बल असं म्हणू. स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स हा एस आर पी एफचा फुल फॉर्म आहे. एस आर पी एफची जी स्थापना झाली ती झाली आहे सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. कधी झाली एस आर पी एफची स्थापना? सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. एस आर पी एफचा एक अधिनियम आहे, तो अधिनियम आहे एकोणीसशे एक्कावन्नचा. केव्हाचा? एकोणीसशे एक्कावन्नचा. एस आर पी एफ हा खूप वेळा पेपरला प्रश्न आहे. S R P F raising day हा सहा मार्चला आहे आणि कधीपासून तर दोन हजार तेवीस पासून, दोन हजार तीन पासून, दोन हजार तीन पासून आहे. स्थापना सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसची आहे, अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचा आहे. रेझिंग डे जर म्हटला एस आर पी एफचा तो तीन कितीचा सहा मार्चचा आहे, दोन हजार तीन पासून सुरुवात आहे. एस आर पी एफचं प्रशिक्षण केंद्र जे आहे नानवीज नावाचं ठिकाण दौंड पुणे येथे आहे. ठीक आहे, पुढची माहिती पहा आता. सर्वप्रथम जेव्हा हे एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्थापन झालं होतं तेव्हा ते ज्या ठिकाणी झालं होतं त्या ठिकाणाचं नाव आहे पुरंदर आणि पुरंदर कुठे येऊन राहिलेलं आहे? पुणे. कुठे येते पुरंदर? पुणे येथे येणार आहे. चला पाहायचं मग आता एस आर पी एफ चे दोन परिक्षेत्र आहेत, दोन विभाग झाले आहेत, एक आहे पुणे आणि एक आहे नागपूर. पुण्यामध्ये जे ग्रुप येऊन राहिलेले आहेत ते आहेत आठ आणि नागपूरमध्ये जे येतात ते येऊन राहिलेले आहेत आपले किती ग्रुप, तर ते आहेत अकरा. म्हणजे आता पाहिजा तुम्हाला परिक्षेत्र किती म्हटले तर तुम्ही म्हणायचे दोन, जे कोणचे आहेत, एक पुणे आणि नागपूर. एस आर पी एफ अधिनियम आहे हा एकोणीसशे एक्कावन्नचा आहे. केव्हाचा आहे? एकोणीसशे एक्कावन्नचा आहे. आता परत तुम्हाला हा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, I R B म्हणजे काय? इंडियन रिझर्व्ह बटालियन. महाराष्ट्राच्या किती आहेत? पाच आहेत. पाहिजा परत काय म्हटलं मी, परिक्षेत्र विचारले तर दोन म्हणा आणि I R B म्हणजे इंडियन रिझर्व्ह बटालियन जर विचारल्या तर तुम्हाला म्हणा लागेल पाच. किती आहे तसा? पाच आहेत. नेक्स्ट माहिती पहा कोणची आहे पुढची आपली. एस आर पी एफ चे जे मुख्यालय आहे, जे हेडक्वार्टर येते ते येऊन राहिलं आहे गोरेगाव. आणि गोरेगाव कुठे येते? मुंबई येते. एस आर पी एफच्या प्रमुखाला महासमादेशक असं म्हटलेलं आहे आणि एस आर पी एफचा जो गटप्रमुख असतो त्याला समादेशक म्हटलेला आहे. पाहिजा, एस आर पी एफच्या प्रमुखांना महासमादेशक म्हणतात. एस आर पी एफच्या गटप्रमुखाला, जो ग्रुप असेल त्याच्या प्रमुखाला समादेशक असं म्हणतात. पुढचं पाहू आता.
जे परिक्षेत्र आहे तर दोन होते, त्यामध्ये एक महत्वाचं म्हणजे पुणे. आता पुणेसाठी तुम्हाला पेपरला प्रश्न असा असते की दौंडचा ग्रुप नंबर कोणता येतो, कोल्हापूरचा कोणता येतो, नागपूरचा कोणता येतो, वरणगावचा कोणता येतो असं विचारलेलं आहे. मग पाहिजा परिक्षेत्र कोणतं येऊन राहिलं पुणे, यामध्ये येऊन राहिला ग्रुप एक म्हणजे पुणे, ग्रुप दोन म्हणजे पुणे, ग्रुप जो येऊन राहिलेला आहे आपला ग्रुप नंबर पाच म्हणजे दौंड पुणेमध्ये येते, ग्रुप आठ मुंबईमध्ये, ग्रुप दहा म्हटलं तर सोलापूर, दा ग्रुप अकरा म्हटलं तर नवी मुंबई आणि ग्रुप सोळा जर म्हटलं तर तो येते कोल्हापूरला. असा कोणताही एक ग्रुप विचारला जाईल पेपरला की सोळा नंबरचा ग्रुप हा कुठे आहे तर कुठं म्हणावं लागेल कोल्हापूरला आहे. आणि हे जे परिक्षेत्र आहे हे पुण्याचं आहे, हे नागपूरचं नाही. परिक्षेत्र दोन होते त्यापैकी एक आपलं पुण्याचं झालं. आता पुढचं पाहिजे काय म्हटलेलं आहे, परिक्षेत्र नागपूर पाहिजे आपल्याला. कोणचं पाहिजे? नागपूर. आणि आता नागपूरमध्ये कोणतं येऊन राहिलं ते पाहू आपण. परिक्षेत्र कोणचं आहे? नागपूर आहे. पाहिजा परिक्षेत्र नागपूर झालं, यामध्ये ग्रुप नंबर तीन म्हणजे जालना, ग्रुप नंबर चार म्हणजे नागपूर, ग्रुप नंबर सहा म्हणजे धुळे, ग्रुप नंबर नऊ म्हणजे अमरावती, अमरावतीचा नऊ आला, ग्रुप नंबर बारा म्हणजे हिंगोली, ग्रुप नंबर तेरा म्हणजे नागपूर, ग्रुप नंबर चौदा औरंगाबाद, ग्रुप नंबर पंधरा गोंदियामध्ये येतो. असे जे काही ग्रुप आहे एकूण वीस ग्रुप असं म्हणतो आपण. आणि वीस नंबरचा ग्रुप म्हणजे वरणगाव जो जालनामध्ये येऊन राहिलेला आहे ते बरोबर आहे की नाही आहे, सॉरी जळगावमध्ये येणार आहे तो. आता पुढचं पाहायचं आहे ग्रुप नंबर सतरा चंद्रपूर, ग्रुप नंबर अठरा अकोला, ग्रुप नंबर एकोणवीस कुसडगाव आणि कोणचा येऊन राहिला ग्रुप नंबर वीस. मी आताच बोललो ग्रुप नंबर वीस कुठे येते वरणगाव, वरणगाव कुठे येते जळगाव. हे आपले एकूण जे आहेत वीस ग्रुप बद्दल मी माहिती दिलेली आहे. आणि विसाव्या ग्रुपाचं नाव येते गट क्रमांक कोणचा येऊन राहिला आहे वीस, जो वरणगाव मध्ये येते, जिल्हा कोणचा येते जळगाव. राज्यातील पहिलं, आता हा महत्वाचा प्रश्न, जर म्हटलं राज्यातील पहिलं महिला एस आर पी एफ गट ग्रुप हा कुठं स्थापन होणार आहे तर काटोल. आणि काटोल कुठे येऊन राहिला आहे तर नागपूर येथे येत आहे. ठीक आहे, ही जी माहिती दिलेली आहे मी तुम्हाला एस आर पी एफ ची संपूर्ण माहिती दिलेली आहे. अशीच मी माहिती तुम्हाला जे पोलीस आहे, जे पोलीस खातं आहे एकदम सर्वोच्च खात्यापासून डी जी पी पासून तर हवालदारपर्यंतचं किंवा कॉन्स्टेबल पर्यंतचं हे सर्व माहिती मी तुम्हाला येणाऱ्या दिवसात देणार आहे. त्यासाठी आपल्या लाईकला काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जे काही तुमचे मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि या एस आर पी बद्दलची माहिती त्यांच्यापर्यंतची पोहोचवा. ठीक आहे, धन्यवाद.